हे यांचं स्वतःचं कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. हे इथून पुढेही फक्त रिकामं भांडण भरणार आहेत. हे कुळ शहराचा विकास विकास नाही करणार आहे. यांचं आलं की परत ठेकेदारी सुरू होणार आहे जोमात. मी माझं जनतेला आव्हान आहे का ह्यांच्या आहे ना हिंदुत्व बिंदुत्व काहीच नाहीये. तुम्ही छावा आप.
संगमनेरचे नवीन लोकप्रतिनिधी यांनी दोन नंबरवाले आणि काळे धंदे करणाऱ्यांना तिकिटे वाटप केले आहे. संगमनेरमध्ये सध्या निष्ठावंतांना डावलून हप्तेखोरीसाठी काम केले जात आहे. आमदार खताळ हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. ते पैशाचे राजकारण करत असून हिंदुत्वाची त्यांनी वाट लावली आहे. प्रवरा नदीमध्ये मोठमोठे क्रेन कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे जनतेला माहीत आहे. शहरासाठी कोणताही निधी आणला नाही आणि जर निधी आणला असेल तर त्यातील टक्केवारीचे काय असा परखड सवाल त्यांनी उपस्थित केला. संगमनेर नगर परिषदेमध्ये अत्यंत अनपढ आणि अशिक्षित लोकांना उमेदवारी दिली आहे, म्हणजे कोणता कारभार त्यांना करता आला नाही पाहिजे आणि टक्केवारी मात्र लोकप्रतिनिधीला मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलले आहे. यांची निष्ठा कोणत्या पक्षाची आहे हा संगमनेरमध्ये मोठा चर्चेचा विषय आहे. संगमनेर शहरासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सातत्याने निधी आणून विकास केला. निळवंडे धरण पूर्ण केले, निळवंडे येरणातून थेट पाणी आणले, हे काम त्यांनी केले. यांचे काय योगदान आहे? हे फक्त आयत्या पीठावर रेघोट्या मारत आहेत. नवीन लोकप्रतिनिधी यांचे रिकामे भांडे असून त्यांना लायकीपेक्षा जास्त मिळाले आहे. या निवडणुकीमध्ये संगमनेरमधील सुज्ञ जनता अशा रिकाम्या भांड्यांना थारा देणार नाही. नवीन लोकप्रतिनिधी यांनी जिल्हा प्रमुख आणि निरीक्षकांना दाबून ठेवले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा आगामी काळामध्ये सर्व महाग पडणार आहे. यांचा एकही नगरसेवक निवडून येणार नसून अत्यंत अकार्यक्षम आणि कर्तृत्वशून्य लोकप्रतिनिधी संगमनेरला मिळाला हे संगमनेरकरांचे दुर्दैव असल्याची टीका त्यांनी केली असून आपल्या पदाचा राजीनामा त्यांनी दिला आहे. याचबरोबर ज्यांना लायकी नसताना अधिक मिळते ती परमेश्वराची कृपा समजावी असेही त्यांनी म्हटले आहे. त्यांच्या समवेत महिला शहर आघाडी संघटक मनीषा अंबादास पंधारे, महिला आघाडी शाखा प्रमुख वंदना बाळू भुसे, उपशहर प्रमुख सौ ज्योतिसागर पंधारे यांनी राजीनामा दिला आहे. आम्ही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना सातत्याने विरोध केला, मात्र माझ्या पतीचे निधन झाल्यानंतर थोरात व तांबे कुटुंबीय आमच्या सांत्वनासाठी घरी येऊन गेले. या उलट खताळ यांचे कोणीही घरी फिरकले नाही. त्यांच्या कार्यालयात नेहमी दोन नंबर धंदे करणाऱ्यांची गर्दी असते अशी टीकाही त्यांनी केली आहे.